हो गाईज, तर आज कंप्लीट दोन महिन्यानंतर मी माझ्या मैत्रिणीला भेटणार आहे. आता ती येतच असणार आहे तिकडे. तर आम्ही असंच जरा चाललो विश्रामबागला काहीतरी कामानिमित्त. भारी वाटतंय. अं, येऊन मला दहा मिनिटं झाली, दहा. मला तिला धप्पा द्यायचा आहे, धप्पा. <laughs> बघू कधी येते. समोरून येणार आहे पण अजून आलेली नाही. किती दहा मिनिटात येतो म्हणलेली, अर्धा तास लावल्या. कायम मी let असतो आणि आज बघा ही पोरगी लेट आल्या. मास्क काढ लवकर, <laughs> काढ लवकर मास्क. आम्ही निघालो मग विश्रामबागला. मस्त खूप दिवसानंतर मग मी तिच्यासोबत फिरत होते, छान वाटत होतं. मला गाडी तर येत नाही पण मला मागे बसून फिरायला आवडतं. मग आम्ही थोडीशी कॉफी घेतली दोघींनी मिळून. मग त्यानंतर ना आम्ही ऑफिसमध्ये गेलो. तिचे टू हंड्रेड के कंप्लीट झालेलं म्हणून त्याचं सेलिब्रेशन करत होतो. रचना, फेशियल करून आलीस? डालडा फेशियल, चॉकलेट डालडा. मग परत आम्ही तिथून निघालो आणि रस्त्यात जाता जाता खूप गर्दी होती. मूक मोर्चा असल्यामुळे खूप ट्रॅफिक झालेलं. मग आम्ही तिथून निघून ऑफ जुन्या ऑफिसला गेलो आणि तिथून आम्ही मॅडमला पिक केलं आणि त्यांच्या घरी गेलो. आणि जाता जाता मी पण रस्त्यामध्ये केकच्या शॉपमधून एक केक घेतला, कारण माझ्याकडून सेलिब्रेशन राहिलेला रचनाचा टू हंड्रेड के कम्प्लिशनचा. मग आम्ही तो केक घेतला आणि सरांच्या घरी गेलो सेलिब्रेशनसाठी.
Happy
Happy birthday two hundred K. Congratulation for two hundred.
Two hundred K.
चालू का मॅडम?
सेलिब्रेशन झाल्यानंतर मग आम्ही थोडं फोटो सेशन केले. मग आम्ही तिथून निघालो जेवण्यासाठी. मग आम्ही हॉटेल देवगिरी येथे गेलो आणि खूप छान ॲम्बियन्स होता तिथला. आतमध्ये एंट्री केल्यावरती मस्त वाटलं, कारण त्या हॉटेलमध्ये आमच्याशिवाय कोणीच नव्हतं जेवायला. सरांची मिसेस आणि सरांची मुलगी पण आली आणि तिला काय होतं बघा. काय पाहिजे? आ
आणि.
काय पाहिजे? पनीर. पनीर पाहिजे. मग तिला खायची होती पनीर. मग आम्ही सर्वांनी पनीरचीच भाजी मागवली. पनीर आणि रोटी मस्त होती. आणि पहिल्यांदा असं झालं की मला कुठल्या तरी हॉटेलमधली पनीरची भाजी आवडली असेल आणि खरंच छान होती टेस्ट त्याची. तुम्ही पण नक्की ट्राय करा. मग आमचं जेवण अजून यायचं होतं. मग आम्ही तसंच चिल मारत होतो थोडंसं इकडे तिकडे, असंच टाईमपास चालू होता आमचा. मग फायनली आमचं जेवण आलं आणि आम्ही सुरुवात केली आमच्या जेवणाला. आणि शेवटी काय झालं, राईस आला, जिरा राईस. पण ते जिरा राईस कमी आणि कोथिंबीर राईस जास्त वाटत होता आणि मला आवडत नाही कोथिंबीर. सो मी जेवढं पॉसिबल होईल तितकं कोथिंबीर मी त्यातली काढलेली आहे माझ्या प्लेटमध्ये, तुम्हाला दिसेल. आणि मग मी हळूहळू हळूहळू एक एक बाईट घेत घेत खाल्लं आहे. खूप मुश्किलने खाल्लं आहे मी ते, कारण त्यात कोथिंबीर भरपूरच होती, अफाट होती आणि सगळे माझ्याकडे बघून हसत होते. <laughs> असू दे, पण जेवणात नो कॉम्प्रोमाइज, काढून तर काढूनच खाल्ले मी.
आता आम्ही चाललो.
तुम्हाला जर माझा हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.